तर मंडळी, आता आम्ही आलो आहोत ठाणे स्टेशनला. तिथून आम्ही जाणार आहोत कर्ज कर्जतला. तर आता थोडा वेळ गाडी लागेल इकडे. हा ठाणा स्टेशन बघू शकता तुम्ही पाठे, मेन मेन ब्रिज आहे इथून. तर आता मंडळी आपली बसणार आहे ता दादरवरून थोडी. तर आता त्यासाठी आपण खाली जाऊ स्टेशनवरती ट्रेनची वाट बघण्यासाठी. तर आपल्याला माहिती आहे कुठे जायचं आज. आज आपला स्पॉट आहे तो सगुणा बाग, जी की बसलेली आहे क नेरूळ स्टेशनला. तर चला मग जाऊ.
प्लॅटफॉर्म क्रमांक सहा.
हा का रिक्षेत बसताना आठवला.
पण ठीक आहे, आपण तर काही
नाही नाही.
मामा साईडला दाबते तिकडे पुढे, हा तिकडे पुढे साईडिंगला दाबते. हा.
तर मंडळी, एवढे ॲक्टिव्हिटी करायच्यात आपल्याला आजच्या दिवसात. तर सगुणाबागच्या इकडे तिकीट काउंटरला आलो आहोत आम्ही. तर हे तिकीट काउंटर आहे, आमचा मित्र ऋषिकेश तिकीट काढतोय. तर पर पर्सन चौदाशे रुपये पडतो.
आहे इथे ठेवून द्या. तुम्हाला फ्रेश व्हायचं असेल ना, या साईडला कॉमन वॉशरूम आहे, तिकडे फ्रेश होऊन घ्या. ठीक आहे. त्यानंतर तुमचं काय सामान तुम्हाला ठेवायचं काही सुद्धा शॉप आहे, शॉपमध्ये लॉकर आहे. लॉकरचे फक्त पाचशे रुपये डिपॉझिट आहेत. जाताना चावी तिकडे दिली, तुमचे पाचशे तुम्हाला पुन्हा परत भेटतील. नाश्ता मागच्या साईडला मोठे मंडप आहेत बघा, तिकडे नाश्ता चालू आहे, तिकडे नाश्ता करून घ्या. नंतर मला किंवा जयेशला भेटा, तिथून तुम्हाला गाईडला जाईल. गाईड आपल्या पॅकेजमध्ये इन्क्लूड आहे, तो तुम्हाला इकडे फिरवायला घेऊन जाईल. ठीक आहे.
काका, ते बफेलो राईड वगैरे आधी असणार की नंतर असणार आहे?
हे साधारणतः एकच्या आसपास.
अच्छा, म्हणजे परत इकडे येऊन मग जा जाऊ शकतो.
हा, म्हणजे आता काय चेंज वगैरे करायची गरज नाही आहे. आता तुम्ही इथं नॉर्मल ॲक्टिव्हिटीज करून घ्या.
हां,
नदीची ॲक्टिव्हिटी जे साधारणतः एक वाजता असते, त्यामध्ये तुम्ही इकडे येता, इकडे येऊन चेंज करून मग तुम्हाला नदीवर जायचं असतं.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल, thank you.
तर नमस्कार मंडळी, मी मयूर गाड घाडीगावकर पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आज मंडळी आम्ही जाणार आहोत ते सगुणा बागला, जे की वसलेली आहे नेरूळ स्टेशनला. आता आम्ही आलो आहोत भांडूप स्टेशनवरून स सगुणा बागला. तर आपल्याला आता इथे इमूचं दर्शन घडलं आहे, इमू आला आहे. आपण इमूला हात वगैरे लावून बघू शकतो. तर चला मग इमूला हात वगैरे लावू. हात लावायला भेटतो, तोच मारतो. हात लावायला भेटतो का? जवळून फोटो काढायला भेटेल का? हा, व्हिडिओ करा, चालू आहे ना.
व्हिडिओ चालू आहे.
चायला चोच मारेल, बघतोय चाल्या.
सर्व लक्ष द्यावे, तुमच्यापैकी ज्यांचा नाश्ता करून झाला असेल आणि ज्यांना कोणाला फिरण्यासाठी गाईड हवा असेल, ते माझा आवाज असेल तर तुम्हाला गाईड दिला जाईल.
भेंडी.
सब लोग यहाँ पे ध्यान दीजिए, आप में से जिसका भी ब्रेकफास्ट करके हुआ होगा और जिनको भी ग्रुप में घूमने के लिए गाइड चाहिए तो जहाँ पे मेरा आवाज है यहाँ पे आपको गाइड मिलेगा सबको यहाँ पे।
थोड्याच वेळात नाश्ता, आता नाश्ता करायला आलो आहे. सूर्य कसं नाश्ता पण भेटला जातं. तुम्ही नाश्ता करताना बघू शकतो की आपली मंडळी आजची बारक्या आणि आमचा ब बिस्कुट आणि आमचा ऋषिकेश जो नाश्ता करू व्यस्त हा. नाश्ता मस्त आहे की पावभाजी
कसं वाटतंय मग मयूर तुला?
मस्त वाटतंय.
छान वाटतंय.
हा तर
किती सॉफ्ट सॉफ्ट आहे ना पूर्ण.
हम्म
अगं ती घाबरते ना त्याच्या
फोटो काढला घेते तू? हात ठेवू का?
त्याला बघायचंय, त्याला पण घ्यायचंय. ए दादा, माझ्या माझ्या ह्याच्यावर घ्या. मला पाहिजे तो. नाही ओरडणार.
काय आहे, साईंदर आहे का?
हा, व्हेज व्हेज आहे, व्हेज.
काटे असतात.
ह्याची प्रजाती कोणती आहे?
सारडा आहे, सारडा आहे.
नॉर्मल साईड आहे, ऑरेंज कलर मध्ये आहे म्हणून म्हटलं विचार.
तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही आता शे शेतीविषयी माहिती घ्यायला जाणार आहोत. तर आपल्यासोबत भावेश म्हणून एक गाईड दिला आहे सगुणा बागचा, तर तो आपल्याला माहिती देईल. तर इकडे बघू शकता मंडळी, तुम्हाला गोंड्याची शेती केलेली आहे, झेंडू फुलाची शेती, वेगवेगळ्या प्रकारची, पिवळा झेंडू आहे, नारंगी झेंडू आहे. तर मंडळी, आपली मंडळी चालली आपल्यासोबत, तर लवकर लवकर.
हे करू. ठीक आहे. तर माझं नाव भावेश आहे, तुमच्याबरोबर गाईड करणार आहे तुमच्यासोबत. तर आपण पहिले ॲग्रो टूर करणार आहे. ॲग्रो टूरमध्ये शेतीची माहिती, झाडांची माहिती आणि हनीचा डेमो, त्याच्यामध्ये मशीनचा डेमो असेल, आपण कसं मध हे काढ घेतो आपण उत्पन्न, त्याचा एक डेमो असेल. आणि चार प्रकारचं ऑइल काढलं जातं, एक निलगिरी, गवती चहा, वाला आणि गुलाब, त्याचा एक डेमो असेल. ते झाल्यानंतर आपल्याला लव बर्ड्स बघायचे, रॅबिट ससे असेल ते बघायचे आणि इग्वाना. ओके. त्यानंतर लोटस पॉन्ड असेल, दत्त मंदिर असेल आणि लोटस असेल तिकडे जाणार आहे. नंतर पलकरचेर असेल, शिंपल्यांची शेती आपण कशी करतो ते दाखवलं जाते. ते झाल्यानंतर इमू इमू पायथन बघायला जाणार आहे. पायथन माहिती आहे तुम्हाला?
साप.
ते झाल्यानंतर मल्लखांब माहिती आहे तुम्हाला? मल्लखांब ठीक आहे.
हां
एक वीस मिनिटाचा मल्लखांब असेल. ते बघून झाल्यानंतर तुम्ही एंट्रीला पॉन्ड बघितला असेल, त्याच्यामध्ये नेट टाकून जाळं टाकून दोन्ही साईडने फेन्सिंग लॉक करून जेवढे मोठे मासे आहेत ते तुम्हाला दाखवले जातात. ओके. ते झाल्यानंतर आपण पुन्हा इकडे येणार आहे. सरबत असेल शॉपच्या इथे, सरबत पिऊन कपडे चेंज करून आपण नदीकडे जाणार आहे. ओके. पोहण्याचं ॲक्टिव्हिटी असेल आणि बफे राईड असेल, रेड्यावरती बसून ते फ्री असेल. ते झाल्यानंतर पुन्हा इकडे नाश्ता केला तिथे जेवण असेल आणि जेवण झाल्यानंतर चार वाजता आपण पेडल बोटिंग आणि फिशिंग करणार आहे. आता हे काय सांगितलं ते पॅकेजमध्ये असेल. बाकीचं पेड ॲक्टिव्हिटी, घोडा राईड आहे, उंट राईड आहे, झिपलाईन आहे इथे, सेगवे आहे. ओके. जर तुम्हाला करायचं असेल मला सांगा, मी तुम्हाला सांगेन कुठे कुठे समजलं.
ठीक आहे.
ओके. सगुणा बाग आहे ना, हे पंचावन्न एकर आहे पूर्ण. आणि जे ओनर आहे त्यांचं नाव आहे चंद्रशेखर हरिभाऊ भडसावले. आणि हरिभाऊ होते ते स्वतंत्र सैनिक होते, म्हणून त्यांना ही जागा मिळाली. आणि गावातली पण होती, काही विकत घेतलेली. आणि हे पूर्ण पंचावन्न एकर आहे. आणि ते त्यांच्या मुलाचं नाव आहे चंदन भडसावले, ते सर्व बघतात आणि शेताचं चंद्रशेखर बघतात. आणि चंद्रशेखर होते, त्यांच्या आईचं नाव सगुणाबाई होतं, म्हणून त्यांनी सगुणाबाग नाव दिलं. आणि हे रिसॉर्ट नाही आहे, हे खेडेगाव सारखं बनवलेलं आहे, कृषी पर्यटन आहे. ठीक आहे. आता हे तुम्हाला हे समोर याला प्रकाश सापळा बोलतात मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये लाईट ट्रॅप बोलतात. आता हे कीटक ओळखण्यासाठी कोणतं जास्त प्रमाणात आहे. आता उदाहरणार्थ आपण घरी लाईट ऑन केल्यानंतर कीटक येतात, बरोबर, आकर्षक होतात. तसं इथे आहे, एक घमेल आहे, याच्यामध्ये पाणी आहे आणि याच्यामध्ये दोन चम्मच तेल टाकतो आपण आणि हे होल्डर आहे बघा. जेव्हा पीक आपण घेतो, उदाहरणार्थ राईस आलंय तर आपण हे याच्यात मिक्स करतो. त्याच्यानंतर रात्रीचं ऑन केल्यानंतर हे जे कीटक असतात ते आकर्षक होतात आणि खाली पडतात आणि मरून जातात. त्याच्यानुसार आपल्याला समजतं कोणते कीटक जास्त आहेत, मग त्यानुसार आपण फवारणी करतो, म्हणजे पीक चांगल्या प्रकारे. समजलं?
ओके.
उदाहरणार्थ सूर्यफूल आणि जर्मन अशा प्रकारे फुलं लावली जातात.
अच्छा,
असं
मग सूर्यफलाला किती म्हणजे किती टाइम पिरियड कसा असतो काय, अं, म्हणजे ए, बांधायला किती महिने लागतात असे वगैरे?
सप्टेंबरमध्ये लावलं ना तर जानेवारीपर्यंत ते फुलं येतात
हां, अच्छा, ओके.
आणि त्या एक साधारण साडेतीन चार महिने लागतात त्याला फुलं यायला पूर्ण.
आता आपण पुढे कुठे जाणार आहोत?
आता आपण हनीचा डेमो बघणार आहे मधमाशी.
ओके.
तेच पत्ता
तर मंडळी, हा आपल्याला दालचिनीचा दालचिनीचं झाड भेटलं आहे. त्याचा हा दालचिनीचा वास घेऊ शकता तुम्ही, प्युअर दालचिनी. तशाच प्रकारे आपल्याला अं, दालचिनीचाही सुगंध भेटतोय.
इथं उभा राहा.
आपल्याला थोडी माहिती देईल, बघूया मित्र आपला भावेश.
खोड आहे म्हणजे साल असते ना ती दालचिनी, आणि मोठं झाल्यानंतर याला फुल येतो, तो आहे दगडफूल. एका झाडापासून तीन येतात आणि केरळामध्ये जास्त प्रमाणात असतं, आपल्याकडे सात सात वर्ष लागतं मोठं व्हायला. ठीक आहे. आणि एक फांदी तोडली जाते आणि एका ठिकाणी ठेवली जाते, सुकल्यानंतर पॅक करतात आणि दालचिनी कशी काढली जाते. आलो आलो, हे बघा याचं हे लाकूड आहे ना, असं याला खाच्या करतात, खाच्या करतात, एक दोन तीन, आणि एवढ्या अंतरावर असे गोल करतात असं. ओके, गोल केले तिथं रबर लावायचं आणि ठेवायचं आणि सुकल्यानंतर ते मध्ये खाचा केल्या तर मग ते व्यवस्थित निघतं. उदाहरणार्थ आपल्याला बाजारात कसं मिळतं एवढं मोठं एवढं म्हणजे खाचा केलं तरच ते व्यवस्थित निघते. जर आपण तसंच तोडून ठेवणार तर त्याचे तुकडे होणार. असं आहे, अशा प्रकारे काढले जातात.
ओके ओके समजलं.
समजलं?
तर मंडळी, आपल्याला थोडी मधमाशांचं मध कसं काढलं जातं वगैरे त्याच्याबद्दल माहिती दिली या दादाने. मधमाशांचा एक नियम आहे की मधमाशांवर अटॅक केला तर ते आपल्या मधमाशा कधी स्वतःहून अटॅक करत नाहीत. ते स समोरच्याने जर अटॅक केला तर ते अटॅक करतात आपल्या बचावासाठी. आणि त्यांच्यात पण एक असतं की मधमाशीला मधमाशाने एक एखादी को कोणतरी मधमाशी डसली तुम्हाला, म्हणजे चावली, तर ती स्वतःहून मरून जाते. त्यामुळे मधमाशांचा नियम असतो की मधमाशी स्वतःहून कधीच अटॅक करत नाही. त्याबद्दल थोडी माहिती दिली दादाने व त्याच्यानंतर आम्ही पुढे वाटचालीस निघालो.
फोटो घे लगेच. अरे तू येणार की माझ्याकडे देऊन दे, असं करणार नाही ना.
झटकू नको, झटकू नको.
रवीना इकडे बघ, हे बघ कसं आहे.
काय रे तिकडे ह्याला ह्याला घ्या इकडे.
हे थांब थांब, व्हिडिओ व्हिडिओ बनवतो थोडं.
किती क्यूट आहे.
थांब बाबू, त्याला व्हिडिओ बनवतो.
माझ्या हातात या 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 अ, या या.
घरचे उंदरं पकड
कर ना, येत नाही येते.
काय नाही करत.
मंडळी ह्या आहेत कमळावर कमळाची लागवड. मंडळी पूर्ण कमळाची लागवड आहे. कमळ व आणि फळ फुलाचं झाड आहे. तर कमळाच्या झाडापासून आपल्याला मकना वगैरे बनवला जातो. तर जसे दादाने माहिती दिली, साडी वगैरे साडीचं वगैरे पण बनवली जाते क कमळाच्या त्याच्यापासून. तर मंडळी आज बघू शकता पायथन साप आहे. तो आता थोड्या वेळाने हातात घेणार आहे मी, जाणार आहे हातात घ्यायला, टच करायला, फील करायला कसं असतो. आपण कधी केलं नाही, त्याच्यामुळे मजा येईल जरा, एन्जॉयमेंट वाटेल. तर आता मित्राकडे मोबाईल देऊन जाणार आहे टच करायला. पकड, जाय जाय टाका.
अरे
मॅडम, तुम्हाला घ्यायचे ना? इथे या पटकन. ते दोन.
त्यांचं होऊ दे, मग आपलंच आहे. गळ्यामध्ये घ्यायचं आहे.
बाबा, काढलं का? फोटो काढा, व्हिडिओ नका काढू.
नाही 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 घाबरलं नाही, तिथे भीती वाटता.
असं घाबरायचं नाही, घाबरलं ना.
बघता बघ कसं बंद थांब बंद बोचित तो. ओ काका जरा या इकडे, हात लावायला घेऊन बघता बघ कसं बंद बघता तो इकडे बोचित बिचित बंद्या. बस झालं बस.
पर दिखाने वाले हैं। खुद के प्रचार होने के बाद उनके ग्रुप में जितने सारे डेमो रहेंगे वो डेमो हमें दिखाने वाले हैं।
एक दस फीट के खंबे के ऊपर खड़ा रह चुका है और अपनी आराधना को सलामी दे रहा है। मल्लखांब हनुमानासव।
मंडळी, आता मासे बघण्यासाठी आलो तर आपण राहून मासे जसे पकडले जातात समुद्रा वगैरे, तसेच आपल्याकडे नैसर्गिकरित्या पक कृत्रिमरित्या पकडले जाणारे मासे बघून दाखवणार आहेत. तर हे दोन माणसं बघू शकता, इकडे एक आणि इकडे एक आहे तो बघा.
आने के लिए कम से कम दस मिनट लगने वाले हैं।
तो आपल्याला मासे वगैरे असे ज्यांनी जाळं लावले ते खेचून आणणार आणि आपल्या इकडे सगळे मासे गोळा होणार आणि ते आपल्याला आपण बघू शकतो.
आर्टिफिशियल है,
तर थोडा वेळ बघू शकतो, थांबा.
बने हुए हैं और इसमें
तर बघू शकता मंडळी, तिकडे किती मासे जमा झालेले आहेत. ते रापण लावून पकडलेले मासे आहेत, ते आता त्यांना सोडतील.
कार्प इस नाम से भी बुलाते हैं। और एक कॉमन प्योर फिश स्वीट वाटर में कम से कम फाइव के जी तक बढ़ सकता है।
लवकर लवकर
त्याला
घेऊ इसको.
इसमें तिलापिया, रोहू, कटला,
हा. रस्ता द्या द्यायला, रस्ता द्या.
तुम्ही सोड ऋषिकेश भाई पोहत पोहत इथपर्यंत येऊन जा ना. एक म्हैस आणि एक रेडा. नाही नाही. याला स्विमिंग येते.
दगड आहे, दगड आहे,
तू कर रे. असं कर, असं कर. तू कर, तुला नाही येत.
दगड आहे तिथे.
हा हा, बस बस, असे उभे राहा जरा दोघ जण. हा, तसंच तसंच.
पाण्याची राईड करताना मयूर, मी स्वतः पाण्याची राईड करतोय. नदीत उतरलो त्याच्यामुळे बघू शकता मजा.
ए, म- अरे म- वजन वजनदार माणूस बसलो.
फोटो काढ, फोटो काढ. अशा प्रकारे मंडळी आम्ही चाललो बोटिंग करू. या आमची दोघा चालली ढोरा बोटिंग करू. या बारक्या आमचा आमचा बिस्कुट. या बस बारक्या कसा बसला बघा, बारक्या. हा बारक्यातला बघा कसा, या बारक्या आमचा आमचा बिस्कुट आमचा सगळ्यात मिसळणारा. आणि चालली आहेत दोघा बघा. आता ही आमची बोटी लिहित जाते. ह्या बोटीत आम्ही बसतलो, ह्या बोटीत ऋषी बसा, ह्या बोटीत मी बसान. चला मग चालू करू. थांबा जरा चालू करू, आता बसतोय बोटीत.
लेअर मध्ये आहे काय? ओ सही आहे रे.
दोन हे करायचे असे असे दोन
वा वा मयूर, ए बाय तोडून टाकशील केलेलं. तू बघून आला रसिकाला बघतोय. वोडाफोन वोडाफोन वाला आहे तो, माहित आहे ना? वोडाफोन नाही तो. अ.
तर मंडळी हो बघा आमचं ऋषिकेश मासे पकडू बसला फिशिंगसाठी. शेवटचं ॲक्टिव्हिटी होती आमची फिशिंग करणे. आमचं मन बसला वाट बघत मासं पकडता आणि कधी. तर शेवटी मंडळी माकाच मासो लागलो आणि फोटो काढले बघा किती मस्त मासो. आणि अशा प्रकारे आमचं सगुणा तुम्ही भेट देऊ शकता. सुरेख असं गेस्ट हाऊस पण आहे, तिकडे राहण्याची वगैरे सोय आहे. तर चला मग मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.